कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्या पाहायला भेटेल की अमोल बाहेरचा बापूंचा आणि कदमांचं बोलणं ऐकून किचनमध्ये येऊन बसतो आणि आप्पीला विचारतो, मा नियती म्हणजे काय गं? आप्पी म्हणते, आता हे काय नवीन, तुला कोणी सांगितलं? अमोल म्हणतो की मला बाबांनी आणि आजोबांनी सांगितलं की तुम्हा दोघांना नियतीनं भेटवलेलं होतं. आप्पी म्हणते की हो, जे नियतीच्या मनात असतं तेच होतं, पण मला आत्ता असं काही वाटत नाही की मी आणि तुझा बाबा परत एकत्र होऊ शकतो. नियती प्रत्येक वेळेस काहीही करू शकते आणि कधीही बदलू शकते. नंतर अमोल म्हणतो की मा तू काय करतेस आता? आप्पी म्हणते की ही खीर फेरणी तुझ्या बाबासाठी बनवली होती, पण आता बाबा नाही आहे, आता देते कोणाला तरी. अमोल म्हणतो की मा ही बाबासाठी केलेली फेरणी आहे ना, मग बाबालाच द्यायची, दुसऱ्या कोणालासुद्धा द्यायची नाही. थांब मी बाबाला फोन करतो म्हणून अमोल अर्जुनला फोन करायला चालू करतो. अर्जुन फोन उचलतो आणि बोलतो की हां बाळा बोल की. अमोल म्हणतो बाबा तुम्ही येणार होता पण आला नाहीत अजून. अर्जुन म्हणतो की हो अरे चौकीत जरा काम आहे त्यामुळे मला यायला नाही जमणार. अमोल म्हणतो की काही नाही बाबा, तू मला बोलला होतास ना मी येणार आहे, मला काही माहीत नाही, तू यायचं आहे. अर्जुन म्हणतो की अरे बाळा समजून घे, थोडं काम आहे. अमोल बोलतो की बाबा तू आला नाहीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही आहे. अर्जुन बोलतो की ठीक आहे मी येतो असं बोलतो आणि अमोल फोन ठेवतो आणि म्हणतो की बघ मामी तुला म्हणलं होतं ना ही फेरणी बाबाची आहे आणि बाबाच खाणार. अरे आपे बोलते की अरे बाळा पण कशाला फोन करायचास? अमोल बोलतो की काही नाही मा, ती बाबाच्या नावाची आहे, बाबाच खाणार. अमोल मनातच म्हणत असतो की मा तुला असं वाटतं तुम्हाला नियतीत परत आणून देणार नाही, पण मी तुम्हाला एकत्र आणल्याशिवाय राहणार नाही, हेच नियतीच्या मनात आहे मा, असं तो मनातल्या मनात बोलतो. आणि थोड्या वेळाने तो बाहेर बसलेला असतो तेव्हा बापू त्याला सांगत असतात की बाळा हा तुझा शेवटचा डोस आहे, हा डोस संपला की तुझ्या गोळ्या संपल्या. अमोल म्हणतो की मी तर बाबा ठीक आहे, स्ट्रॉंग आहे, मला गोळ्यांची गरज नाही आणि तो कालवा करायला लागतो. बापू त्याला समजवत असतात की बाळा गोळ्या खाल्ल्या पाहिजेत. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि अमोल मोठ्याने बाबा म्हणून किंचाळतो आणि अमोल म्हणतो की बाबा तू मला सकाळी न सांगताच निघून गेलास बरं का. अर्जुन म्हणतो की अरे मी पोलीस आहे ना. अमोल म्हणतो हां मग तुला, अर्जुन म्हणतो तुला माहीत नाही पोलिसाचं काय काम असतं. अमोल म्हणतो की काय काम असतं? तेव्हा बापू म्हणतात की अरे पोलीस सगळ्यांची काळजी घेतात ना, सगळ्यांना संरक्षण देतात. अमोल बोलतो हां. अर्जुनसुद्धा बोलतो करेक्ट. आणि अमोल बोलतो की सॉरी बाबा, उगीच माझ्या बाबाला शहनशाह म्हणत नाहीत असं बोलतो. आणि तेवढ्यात आप्पी येते आणि म्हणते की अरे अमोल तुला जेवायचं नाही का? अमोल बोलतो की बाबा तुम्ही ही फेरणी पहिल्यांदा खाऊन घ्या. अर्जुन म्हणतो की हो बाळा, मी खातो, पण तू मला आधी प्रॉमिस कर. अमोल म्हणतो, बाबा मी काय प्रॉमिस करू तुम्हाला? अर्जुन म्हणतो की मी जर ही फेरणी खाल्ली तर तू संध्याकाळच्या गोळ्या टायमिंगवर घेशील. अमोल बोलतो की बाबा तुम्हाला कसं माहिती मी अजून गोळ्या खाल्लेल्या नाहीत? अर्जुन म्हणतो की मी पण शहनशाह आहे, तू जरी सिंह असलास तरी. आणि अमोल बोलतो की बरं बाबा, खातो गोळ्या, मग तू पटकन फेरणी आण ना. म्हणून आप्पी फेरणी घेऊन येते आणि अर्जुन खातो. आणि अर्जुनला अमोल विचारतो, कशी झाली बाबा फेरणी? अर्जुन म्हणतो की वर्ल्ड बेस्ट, सगळ्यात बेस्ट, सगळ्यात भारी फेरणी झाली आहे असं म्हणतो. आणि अमोल बोलतो की बाबा आज तुम्ही मला सोडून कुठेसुद्धा जायचं नाही. अर्जुन म्हणतो की अरे असं नाही बाळा, मला काम आहे, जावं लागेल मला. अमोल खूप हट्ट करत असतो की बाबा तुम्ही इथेच राहा, पण अर्जुन जरासा विचारात असून तो त्याला नाही नाहीच म्हणत असतो. इकडे आर्या साडी घालून तयार झालेली असते. बाहेर येऊन ती स्वतःशीच आरशात बघून लाजत असते. तिची आई मागून येते आणि विचारते, आर्या किती छान दिसतेस तू. आर्या विचारते की आई त्याला नक्की आवडेल ना गं ही साडी? तेव्हा आई म्हणते की अगं अर्जुनला ही साडी पण आवडेल आणि साडीतली पण आवडेल. आणि आर्या अर्जुनला फोन करायला घेते तर अर्जुन काही अमोल पुढे असल्यामुळे फोन उचलत नाही. त्यामुळे आर्या म्हणते की अगं काय आर्याची आई बोलते की अगं काय झालं? आर्या बोलते की अगं अर्जुन फोन उचलत नाही आहे, काहीतरी कामात असेल. इकडे अमोलला कसं समजवायचं हे अर्जुनला कळत नसतं. आप्पी देवपूजेला गेल्यानंतर अर्जुन आप्पीशी बोलायला जातो आणि म्हणतो की आप्पे आज काही करून जरा अमोलला समजावून सांग ना, आज मला जावं लागेल. त्यावर आप्पी बोलते की अर्जुन हा सगळा पेच तू तयार केला आहे, सोडवायलाही तुलाच लागणार. अर्जुन बोलतो की अगं आप्पे प्लीज समजून घे ना. आप्पे बोलते की असं काय तुझं महत्त्वाचं काम आहे? अर्जुन अडखळतच सांगतो की अगं आर्यांनी आज डेटचा प्लॅन केला आहे, बाहेर काहीतरी जेवायला जायचं आहे म्हणून. आप्पीला तिच्या जुन्या गोष्टी आठवू लागतात आणि ती काही न बोलता बोलते की बरं ठीक आहे तू जा. आणि इकडे आर्या आपलं डेकोरेशन बघायला गेलेली असते. तिनं खूप छान असं एक पूर्ण रूम डेकोरेट केलेली असते हार्ट शेपचं, परत टेबल खुर्च्या अगदी व्यवस्थित ठेवलेलं असतं, खूप मस्त डेकोरेशन केलेलं असते. ती अर्जुनला बोलते की ह्या मला असं कधीच वाटलं नव्हतं की मी तुझ्यासाठी हे सगळं करेन म्हणून. आणि ती खूप खुश असते तिथे पोहोचल्यानंतर. इकडे अमोल काही अर्जुनला जाऊनच देत नसतो, म्हणून अर्जुन आपला बॅडमिंटन खेळायला जातो म्हणून निघून जातो. तिकडून अर्जुन बोलतो की आता मला गेलं पाहिजे, तरी अमोलचा नाहीचाच पाडा चालू असतो. अमोलला लवकरच कळणार आहे की आता तो आर्या मावशीसोबत जाणार आहे. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा हा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.